हिंगोली लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे सचिन नाईक यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. मागील 2 वर्षापासून सचिन नाईक लोकसभेसाठी इच्छुक होते. त्यांनी शेतकरी प्रश्नावर अनेक मोर्चे काढलेत व गोरगरिबांसाठी विविध कार्यक्रम घेतले. त्यांनी त्यांची कामे केली. त्यामुळे आता लोकसभेसाठी काँग्रेसमधून संभाव्य उमेदवारांच्या पहिल्या यादीत त्यांचे नाव आले आहे. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस पक्ष हिंगोलीची जागा मिळावी यासाठी प्रयत्नशील आहे. हा मतदारसंघ काँग्रेस विचारधारेचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये दिवंगत खासदार स्वर्गीय राजीव सातव यांनी प्रतिनिधित्व केलं आहे. त्यांच्यापूर्वी दिवंगत खासदार उत्तमरावजी राठोड यांनी देखील 3 वेळा या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून प्रतिनिधित्व केलं आहे. त्याचबरोबर जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची जेव्हा राज्यात युती होती याआधी, तेव्हाही देखील सूर्यकांताताई पाटील या देखील त्यावेळी विजयी झाल्या होत्या आणि म्हणून हा काँग्रेसच्या विचाराचा मतदारसंघ आहे. या ठिकाणी आमच्या महाविकास आघाडीमधील इतर पक्षही जे आहेत, मग शिवसेना उद्धव ठाकरे गटाची पण एक मोठी ताकद या मतदारसंघामध्ये आहे. आदरणीय शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची देखील या मतदारसंघामध्ये एक मोठी ताकद आहे आणि तिन्ही पक्ष या ठिकाणी आपापला दावा सांगतायत आणि तो प्रत्येकाचा अधिकार आहे. आम्ही सगळेजण प्रयत्न करतो आहोत आमच्या आमच्या पक्षासाठी, आम्ही देखील काँग्रेससाठी प्रयत्नशील आहोत. परंतु सगळ्यात महत्त्वाचं जर आज काही असेल तर आज देशामध्ये ज्यांची जी सत्ता आहे, ज्या बेधुंदशाहीनी सत्ता चालवण्याचं काम होते आहे, ज्या पद्धतीने इथल्या उपेक्षितांसोबत अन्याय होतो आहे आणि असं हे जे सरकार आहे, हे सरकार हे या राज्यातून या देशातून घालवलं पाहिजे, ही आमची सगळ्यांची मानसिकता आहे आणि म्हणून आम्ही एकत्र येऊन ही निवडणूक लढतो आहे. कोणालाही ज्याला कोणाला महाविकास आघाडीमध्ये उमेदवारी मिळेल त्या पक्षाच्या मागे इतर सगळे महाविकास आघाडीचे घटक पक्ष राहतील आणि आपला उमेदवार कसा विजयी होईल यासाठी सर्वतोपरी प्रयत्न आम्ही करणार आहोत. मी देखील काँग्रेस पक्षाकडे या संदर्भात मागणी केली आहे आणि वरिष्ठ स्तरावरती निश्चित याचा विचार होतो आहे असं मला वाटते आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.